पुण्यातील पोर्श अपघात प्रकरणी आरोपी बालहक्क न्यायालयात हजर. आरोपीचे वडील विशाल अग्रवालची पुणे पोलीस आयुक्तालयात चौकशी. पोर्श अपघात प्रकरणी पुणे पोलीस कोर्टात आरोपीवर निर्भया केसचा दाखला घेणार. दोन हजार पंधरामध्ये बनवलेल्या कायद्याचा सुनावणी दरम्यान करणार विचार. पुण्यात विशाल अग्रवालच्या अल्पवयीन पोरानं दारूवर नव्वद मिनिटात अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्च केले. पोलीस आयुक्तांची माहिती. पोलिसांकडे दोन्ही बार्सचं बिल. नोंदणीसाठी सतराशे रुपये न भरणाऱ्या विशाल अग्रवालनं फॅन्सी नंबरसाठी पंचेचाळीस हजार रुपये खर्च केल्याचं उघड. मार्चपासून नोंदणी न करता पोर्श रस्त्यावर. कल्याणी नगर अपघातानंतर पुणे महानगरपालिका अलर्ट मोडवर. कोरेगाव परिसरातील वॉटर्स आणि ओरिला या पब्सवर पालिकेची कारवाई. पोर्श अपघात प्रकरणी अनिल देशमुखांनी केलं फडणवीसांना लक्ष्य. आम्ही गृहमंत्र्यांचा राजीनामा का नाही मागायचा? मागील वक्तव्याचा दाखला देत विचारला सवाल. पुण्यातील पोर्श अपघात प्रकरणी आमदार प्राजक्त तनपुरेंच्या पत्नी सोनाली तनपुरेंचे आरोप. सोनाली तनपुरेंचं ट्विट करत पोर्श कार अपघातातील मुलानं माझ्या मुलाला त्रास दिल्याचा केला आरोप. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या दिवशी चार जूनला ड्राय डे. आदेशाला आव्हान देत इंडियन हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशनची मुंबई उच्च न्यायालयात धाव. घाटकोपर होर्डिंग्ज दुर्घटनेप्रकरणी एसआयटीची स्थापना. एसआयटी पथकात एकूण सहा अधिकाऱ्यांची नियुक्ती. होर्डिंग्ज दुर्घटनेत मृतांची संख्या सतरावर. भीमा नदी पात्रात बुडालेली बोट सापडली. पस्तीस फूट खोल पाण्यात सापडली बोट. सहा जण दगावल्याची भीती. एनडीआरएफ कडून शोधमोहीम सुरू.